नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचं स्वप्न आहे खाकी, ज्यांचं स्वप्न आहे वर्दी, त्यांच्यासाठी आता एक सुवर्ण संधी. विद्यार्थी मित्रांनो, अकरा फेब्रुवारी पासून ग्राउंडला सुरुवात होत आहे. वीस जानेवारी पासूनच होणार होती, बरोबर आहे का नाही? पण इलेक्शनच्या कारणास्तव थोडासा कार्यक्रम लांबला आणि अकरा फेब्रुवारी पासून ग्राउंडला सुरुवात होत आहे. त्यामुळं ग्राउंडची तयारी करत असताना ज्यांना असं वाटायलंय की ग्राउंडची तयारी करता करता मला एवढा कॉन्फिडन्स आलाय की सर कोणत्याही जिल्ह्यात मी जिथं जिथं फॉर्म भरलाय त्या जिल्ह्यातल्या ग्राउंडमध्ये माझं शंभर टक्के सिलेक्शन होऊन मी लेखीला पात्र होणार आहे. आणि जे विद्यार्थ्यांना असं वाटायला मी लेखीला पात्र होणार आहे त्याच्यासाठीच खास सुवर्ण संधी घेऊन आलेलो आहे. कारण येत्या सव्वीस जानेवारीला, दोन दिवसानंतर सव्वीस जानेवारी रोजी संघर्ष करिअर अकॅडमी आपल्यासाठी घेऊन येत आहे special offline plus online batch. विद्यार्थी मित्रांनो, लेखी परीक्षा ग्राउंड सारखीच महत्वाची आहे. ग्राउंड मध्ये तुमचा नंबर लागल्यानंतर फार वेळ कमी मिळणार आहे आपल्याला आणि या कमी वेळामध्ये, बरोबर आहे, अभ्यास तसा बऱ्याच जणांचा झालेलाच असेल, पण एक fast-track रिव्हिजन म्हणून आपण ही बॅच विद्यार्थ्यांच्या खास आग्रहास्तव सुरू करत आहोत. चला तर मग या बॅचची काय वैशिष्ट्ये असणार आहे, कोण कोण शिकवायला येणार आहे, बरोबर आहे का नाही, काय वेळ असणार आहे, याबद्दल अधिकची माहिती जाणून घेऊ. तर संघर्ष करिअर अकॅडमी नवीन बॅच, स्पेशल पोलीस भरती, ग्राउंड प्लस लेखी परीक्षा, बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी मुलांसाठी निवासी व्यवस्था आहे आणि मुलींसाठी भी निवासी व्यवस्था आहे. ठीक आहे, स्पेशल शेवटची संधी आहे. वर्दीचं स्वप्न, आपलं स्वतःचं स्वप्न आणि आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याची शेवटची संधी. नाहीतर पुढच्या वर्षी बी आपण फॉर्मच भरणार आहे, बरं आहे का नाही? चला, मागच्या दहा ते बारा वर्षापासून, बरं आहे, त्याच्यापेक्षा जास्त म्हणलं तरी चालेल, एवढ्या वर्षाचा अनुभव आहे. दरवर्षी विद्यार्थ्यांचं सिलेक्शन, बरोबर आहे, त्यांना मिळणारं यश ही संघर्ष अकॅडमीची परंपरा राहिलेली आहे. आणि यामध्ये विद्यार्थ्यांचा खास आग्रह असतो, बरोबर आहे, याच परंपरेचा तुम्ही एक भाग व्हावा, तुमचंही सिलेक्शन व्हावं, आई वडिलांसोबत तुमचाही सत्कार व्हावा, यासाठी आपण नवीन बॅच घेऊन आलेलो आहे. तर या नवीन बॅचचं पहिलं वैशिष्ट्य असणार आहे मित्रांनो, fast-track पोलीस भरती बॅच दोन हजार सव्वीस. सुरुवात, बॅचची सुरुवात असणार आहे सव्वीस जानेवारी पासून, बरोबर आहे का नाही? सव्वीस जानेवारी पासून एक तारखेपर्यंत बेसिक कन्सेप्ट क्लिअर केले जाणार आहे मग, बरोबर आहे. आणि एक तारखेला सिलेबसला आपल्या सुरुवात होईल. ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारची बॅच असणार आहे मित्रांनो. ऑनलाईन वाल्यांनी तर विशेष ध्यान द्या. आतापर्यंत तुम्ही बॅच केली मोबाईलमध्ये, मी ऑफलाईन मध्येच कॅमेरा लावायचो, म्हणजे मोबाईल लावायचो, पण इथून पुढं कॅमेऱ्याची व्यवस्था झालेली आहे. एक ऑनलाईन साठी स्पेशल असा एक इव्होटा नावाचा कॅमेरा असते, ज्यावर मी सध्या बोलत आहे, बरोबर आहे. या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आता विथ बॅनर विथ कन्सेप्ट, बरोबर आहे का नाही, सहित आपल्याला ते व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. म्हणून ऑनलाईन बॅच साठी सुद्धा एक सुवर्ण संधी आहे, बरोबर आहे. तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास जे काही दिवस आपल्याला मिळतील तेवढ्याच दिवसाची ती बॅच असणार आहे, तेवढ्यातच आपल्याला आपला सिलेबस कव्हर करायचा आहे. तर तुमच्यासाठी ऑनलाईनला फक्त एक गोष्ट, तीनच विषय, गणित, मराठी आणि बुद्धिमत्ता असणार आहे. मग गणित आणि मराठी तर मी शिकवणारच आहे, पन्नास मार्क. बुद्धिमत्ता तुम्हाला नाथ सर आहेत, कातकडे सर आहेत आणि पुरी सर आहेत, या तिघांपैकी तिघही बी येऊन आपले आपले काही टॉपिक कव्हर करून जाणार आहेत, बरोबर आहे. आणि त्यांच्यातून एखादा उरला तर पुन्हा मी शिकवणार आहे. म्हणजे याचा अर्थ जवळपास तीन चार लोकांची टीम तुम्हाला या तीन विषयाचं मार्गदर्शन करणार आहे. पंच्याहत्तर मार्क, पंचवीस मार्काचं फक्त घरी तुम्हाला करायचे जीएस, आणि तुम्ही तर मर्यादित जागा आहेत, बरोबर आहे. आजपासूनच नाव नोंदणीला सुरुवात होत आहे, बरोबर आहे का. त्यामुळे आजच आपला प्रवेश फिक्स करा. नंबर तुम्हाला आतापर्यंत दिसू लागले पेजवर, फक्त हाय पाठवायचं. नुसतं हाय जरी पाठवलं जस्ट व्हॉट्सअपला तर मी समजेल तुमची नाव नोंदणी झालेली आहे. म्हणून नाव नोंदणी करण्यासाठी या नंबरवर फक्त तुम्हाला हाय असा मेसेज टाकायचा आहे. मग नाव नोंदणी झाली, मला असं लक्षात आलं यार चला दोनच दिवसात दणदण, म्हणजे तुमची इच्छा आहे बॅच करायची किंवा मला लक्षात येईल की बॅच सुरू करायची का नाही करायची. म्हणून जे जे मला ऐकत आहेत, सध्या हा व्हिडिओ पाहत आहेत, त्यांना असं वाटायलंय, बरोबर आहे का नाही, की ही बॅच मला करायची सर. संध्याकाळचा वेळ असणारे मुद्दा, ग्राउंड संपल्यानंतर तुम्ही म्हणले सहा ते आठ, तुम्ही म्हणले पाच ते आठ, तुम्ही म्हणले सहा ते साडेआठ, काळजी करू नको, बरोबर आहे. सध्या तरी सहा ते आठ या वेळेमध्ये तीन विषय शिकवले जाणार आहेत, बरोबर आहे, किंवा सहा ते साडेआठ या वेळेमध्ये, म्हणजे तुझं ग्राउंड झाल्यानंतर ही बॅच तुला करायची आहे, बरोबर आहे का नाही. म्हणून फास्ट, क्षणाचाही विलंब न लावता या क्रमांकावर फक्त हाय असा मेसेज करा आणि आजच आपला प्रवेश निश्चित करा. सहकार्याबद्दल धन्यवाद. इथंच थांबतो. जय हिंद.